गुड मॉर्निंग फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlog मध्ये तुमचं स्वागत करत आहे. सकाळी सकाळी जेवण करताय या मित्रांनो जेवायला. दिदू पण जेवण करत आहे. जेवणामध्ये आहे पोळी, पराठा, पराठाची कुटकी करून दिली आहे मी दिदूला, ठेसा, कांदा, मुंगाची डाळ, आवळ्याचं लोणचं, कवटाचं लोणचं. कवटाचं लोणचं एक नंबर झालेलं आहे. ते माझं होय ना, ते वाला माझा होता मोठावाला, हे तुझा होय छोटावाला, हे माझा होय, ते तुझा होय. जो जो पटकन हे घ्या ना पराठा. काय हे नाही, ह
काय जेवली पाहिजे पोळी जेवली नाही का आता एक पोळी थोडा भान झालती.
मी पराठा आवडते तिले.
तिच्या पोटाला जिरलंच नाही आवडलं किती आवडली.
चा भैया, भैया चल दिदू चल, आम्ही भूर चाललो. हो दोघं जण आपटा फोडा ते दे दे मग दे भैया दे. हे पप्पाची, हे माझी. बाय बाय करा आम्हाला.
पॅन्ट कोणता घातला होता?
बाय बाय नाही करत? बाय बाय भैया, बाय कर भैया, बाय कर, बाय बाय करत नाही.
पैसे घेतले? चार आहे मग तुला लक्षात राहत नाही किती नोटा होत्या काय होतं ते.
जा चाल रे, चल आता नाही हो, नेतो ना चल.
घेऊन
मी आणि सतीश भाऊ निघालो आता कारंजाला.
नाही, तुझ्या घरी कोणीच नाही काऊन?
चप्पल गिप्पल मस्त घातली आजी तू ना.
तुझ्या घरी कोणीच नाही आहे.
वावरात आलेलो आम्ही. वावरातून एक पट्टा घेऊन जायचा आहे. खूप दिवसाच्या नंतर मी आलेली आहे आता शेतात, कारण शेतातून हार्वेस्टरचा एक पट्टा घेऊन जायचा आहे. ते घेऊन कारंजाला जाणार आहे आता आम्ही. तुम्हाला दाखवते काय न्यायचं आहे ते. या पट्टीतलं सोयाबीन काढून झालेलं आहे मित्रांनो. तेल सांडत आहे का ऑइल सांडत आहे रे? कोणता पट्टा रे?
काढून ठेवली.
कुठं आहे पट्टा? हे एवढूसा हे नाही, हे तर ग्रीस मशीन आहे.
इथं कुठं पट्टा आहे?
मग कोणता पट्टा घ्यायला लागते?
अहो, तुटला ते नंबर सांगितला फक्त.
नंबर सांगितला, पट्टाच घ्यायला लागते. काय ऑइल होय का काय सांडत आहे ना? चला तर आपण निघालेलो आता कारंजा जाण्यासाठी. हे डब्बा इथं आहे रे विटू, हे डब्बा विटू आलेला आहे. विटूला डब्बा देऊ. अरे बाप लय भारी आहे. विटूला डब्बा दिला. विटू कुठं सुरू आहे हार्वेस्टर? इकडल्या साईडला शेतात हार्वेस्टर चालू आहे.
दुकान कसं आहे हार्वेस्टर. हार्वेस्टरच्या दुकानात आलेला आहे मित्रांनो आम्ही. दिसते का मंचुरियन खाल्लाच नाही. हो सतीश भाऊ, मंचुरियन राईस. राईस काय टेस्टी रसा काय. आता नाश्ता वगैरे खाऊन पिऊन आम्ही निघालो घरी. कमळाचे फुलं गेले का रे? कमळाचे फुलं गेले का? एवढीच
गाडी कामाची धकधक धक.
ते एक दोन तीन एका सोयीने येत आहे म्हणून होते. गाई हो ना, मस्त मंचुरियन. भजन आहे का मग? भजन भजन आहे,
अरे वा.
भजन खूप आवडते ना. भजन मंडळ भजन सुरू आहे.
त्या द्वारी त्या गऊ वारी, या जोगव्याच्या साठी फिरतो मी दारोदारी, या जोगव्याच्या साठी फिरतो मी दारोदारी.
ला
वर्षातून आली एकदा, वर्षातून आली एकदा, अन्न गो माघारी धार ग जोगवा वाय ग माय, जोगवा वाड ग, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग.
आता वाजू नको.
काली मातेच्या नावानं, दुर्गा मातेच्या नावानं गातो मी जोगवा, विमल तुझा गातो मी जोगवा.